नमो बुद्धाय, जय भीम. पौर्णिमेनिमित्त बौद्ध धम्म परिषद दिनांक बुधवार चोवीस जानेवारी उदयगिरी कॉलेज मैदान येथे आयोजित करण्यात आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून बौद्ध धम्म परिषदेचं होत आहे आणि ह्या धम्म परिषदेला पूज्य भदंत इंदवंश महाथेरो उत्तर प्रदेश, पूज्य भदंत लामाजी, पूज्य भदंत सत्यानंदजी महाथेरो अमरावती, पूज्य भदंत पय्यातिस्सजी थेरो सिरसाळा, पूज्य भदंत महावीरोजी काळेगाव अहमदपूर, पूज्य भदंत मोतीदानंदजी थेरो परभणी, पूज्य भदंत पय्यानंदजी थेरो लातूर, पूज्य भदंत सुमेधजी नागसेन खरोसा लेणी, पूज्य भदंत धम्मसारजी असा मोठा भिक्खू संघ चोवीस तारखेला उपस्थित राहणार आहे. सर्व भदंजींचं प्रवचन सकाळ दहा पासून सुरुवात होणार आहे. येणाऱ्या सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना जेवणाची विशेष अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. धम्मसेवक अनेक गावागावातून श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना भोजनाची व्यवस्था करण्यासाठी धम्मसेवक तयार करण्यात आलेले आहेत आणि जवळपास उदगीर, अहमदपूर, जळकोट, देवणी, वलांडी, भालकी, कमालनगर, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा आणि बिदर जिल्ह्यातून, तिन्ही जिल्ह्यातून श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका पूजनीय भिक्खू संघाची धम्मदेशना ऐकण्यासाठी चोवीस तारखेला एक हजारोच्या संख्येने आपल्याला उदयगिरी कॉलेज मैदानावर दिसतील. तर सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी धम्म प्रवचन ऐकण्यासाठी आपण यावं, हेच पूज्य भंते नागसेन मोदीजी आपल्याला सर्वांना निमंत्रण देत आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.